जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. पण हे काही त्यांच्या जयंतीनिमित्तचं भाषण नाही. सावरकरांवर मी यापूर्वी बऱ्याचदा बरेच व्हिडिओ केलेत, बऱ्याच ठिकाणी मी बोललेलो आहे. सावरकरांच्या जयंतीला कार्यक्रमांमध्ये सुद्धा, व्याख्यानांमध्ये सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत बरेचसे. आज सायंकाळी सुद्धा एक झूम मीटिंगच्या द्वारे माझं एक भाषण आहे सावरकरांवरच. पण हा व्हिडिओ करण्याची माझी जी इच्छा झाली ती काल एका कमेंटवरून की मी राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण हे सावरकरांचं वाक्य आहे, याच्या आशयाचा एक लेख टाकला, त्याच्या खाली एक व्हिडिओ बनवला आणि तिथे एक कमेंट आली. त्या कमेंटवर मी एक उत्तर लिहिलं आणि नंतर विचार केला की याचा एक समग्र एक लेख लिहावा आणि नंतर विचार केला की लेख कशाला, आपण प्रत्यक्ष येऊन हे मुद्दे मांडावे सावरकरांवरच्या आक्षेपाचे, कारण की वाटलं मला तसं बोलण्याची आवश्यकता आहे. आज सावरकरांवर जे आक्षेप घेतले जातात त्या आक्षेपाचं खंडन म्हणून जे मुद्दे मला मांडायचे आहेत, बरेच लोक ते मुद्दे मांडताना दिसत नाही, भीतीपोटी म्हणा किंवा राजकीय हिंदुत्व म्हणा किंवा पक्षाचा दबाव, संघटनेचा दबाव, त्याच्या अंतर्गत बरेच लोक या विषयांना हात घालत नाही. त्याच्यात एक कमेंट अशी होती की सावरकरांचे छत्रपती संभाजी महाराजांचे ज्या बद्दलचे विचार आहेत त्यावर तुमचं काय मत आहे. याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. लिहिणाऱ्याने चुकून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात असलेल्या मतांवर असं लिहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये सावरकर काहीच बोललेले नाही, त्यांनी असं कुठं मतही मांडले नाही. किंबहुना हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा लिहिणारे सावरकर, किंवा माझी चुकी झाली तर माझा कान पकडण्याचा अधिकार केवळ छत्रपती शिवाजी महाराजांना आहे असं म्हणणारे सावरकर, त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे मत होतं त्याच्यावर मी एक खंडनपर एक व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी त्या मुद्द्याचं खंडन करण्यासाठी इथे आलो नाही. मी एक प्रतिप्रश्न करतोय जो मी त्या कमेंटमध्ये सुद्धा केलाय की जेव्हा आपण एखाद्या महापुरुषाच्या एखाद्या विचारावर आक्षेप घेतो आणि तो आक्षेप घेत आपण सावरकरांना किंवा कुठल्याही महापुरुषाला ट्रोल करतो किंवा घाणेरडं त्याच्याबद्दल बोलतो, मध्यंतरी याच विषयावर मी व्हिडिओ केला होता आणि सावरकरांशी सुखसंवाद ह्या गोखलेंच्या पुस्तकाचं मी तिथे उदाहरण दिलं होतं. तर मला एकानं कमेंट केली होती, आपलाच एक हिंदुत्ववादी होता, की सावरकरांच्यासाठी बचावाचा तुमचा हा प्रयत्न केविलवाना वाटला वगैरे. पहिली गोष्ट म्हणजे सावरकरांना बचावाची आवश्यकता काय आहे? 2 काळापाण्याची शिक्षा भेटलेली सावरकर. दुसरी गोष्ट, जे आपलं विजन आहे, जो आपला दृष्टिकोन आहे, मुळात ज्या लोकांना खूप मर्दुमकी वाटते की बाबा आम्ही सावरकरांवर आक्षेप घेतो, स्वतःची पाठ थोपटून घेतात किंवा रस्त्यावर माफीवीर सावरकर लिहितात किंवा सावरकरांच्या पुतळ्याची विटंबना करतात, चष्म्याच्या दांड्या तोडतात, त्यांच्यावर घाणघाण टीका टिप्पण्या करतात, लिहितात, बोलतात, यांना फार मर्दुमकी वाटते असं करण्यामध्ये. त्याला कारण असं आहे की सावरकरांचं एक दुर्भाग्य असं की ते ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आले. सध्या ब्राह्मण समाज हा ऐरणीवर आहे, तो टार्गेट केला जातोय आणि कुठलाही म्हणजे एवढंच काय तर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केल्यानंतर सुद्धा मला तिथल्या साहेबांचं असं मत आलं होतं, फोनवर आमचं चर्चा झाली, मी याच्यावर खूपदा बोलतो की सावरकरांच्या घरच्यांनी जर का तक्रार केली तर आम्ही म्हणे ही तक्रार घेऊ. सावरकरांच्या घर म्हणजे सावरकर हे समाजाचे आहेत, हे आमची पोलीस यंत्रणा सुद्धा मान्य करायला तयार. पुढे मग आम्ही दबाव टाकून किंवा प्रभाव वापरून ते केस फाईल केली, त्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले. पण प्रशासनाचा सुद्धा माइंडसेट असा झालेला आहे की सावरकरांना समाजापुरतं नाही तर सावरकरांना एका कुटुंबापुरतंच मर्यादित करून टाकलं प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने. तर हा एक दुर्दैवी अनुभव माझा आहे की यांना माहिती आहे की सावरकरांच्या बाजूने हिंदुत्व मांडणारी लोक जी आहेत ती लोक काही करू शकत नाही याच्यातला भाग नाही, पण त्यांना काही करायला अडचणी अशा आहेत की कायदा वस्कन अंगावर धावून येतो. तुम्ही सावरकरांसाठी जर कोणाला चार बोटे चापट जरी मारली ना तर तुमचे काय हाल होतील हे आपण सांगू शकत नाही. कारण की सावरकरांना सामाजिक, राजकीय आणि सगळ्याच दृष्टिकोनातून सावरकरांच्या समर्थकांना कमकुवत करण्यासाठी ह्या इतक्या वर्षांचं हे जे पेरलेलं आहे ते आता उगवत आहे आणि ती एक वातावरण निर्मिती झालेली आहे की तुम्ही सावरकरांची बाजू आक्रमकतेनं मांडू शकत नाही आणि यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आणि कोणी सावरकरांची बाजू आक्रमकतेनं मांडू शकत नाही म्हणून ह्या लोकांना स्वतःची लाल करण्यामध्ये मजा येते, कारण की त्यांना माहिती आहे की इधर पलटवार नाही होने वाला. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत म्हणू नका, इव्हन गांधींच्या बाबतीत सुद्धा म्हणू नका. जसं कालीचरण महाराजांना तुरुंगात जावं लागलं गांधींवर टीका केली म्हणून, तसं सावरकरांच्या बाबतीत होऊ शकत नाही. ह्याची शाश्वती असल्यामुळे जरीही आजचं हिंदुत्ववादी सरकार सावरकरांचं नाव घेत असलं, सावरकरांच्या नावाचा उपयोग करत असलं, तरी सुद्धा हे हिंदुत्ववादी सरकार सुद्धा सावरकरांच्या नावाने पेटून उठत नाही, याची शाश्वती असल्यामुळे कदाचित हे असं होत असावं, कदाचित कशाला, हेच त्याच्या मागचं कारण आहे.
तर पहिलं हे कारण येतं की सावरकरांवर जे खालच्या भाषेमध्ये टीका होते त्याच्या मागचं हे कारण आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. सावरकरांना वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न वगैरे करण्याची आवश्यकता नाही. काल मी त्या कमेंटला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले यांचे काही संदर्भ दिले. त्यांनी ज्या पद्धतीने, म्हणजे जसं फुलेंचं उदाहरण आपल्या सगळ्यांना म्हणजे सर्वश्रुत आहे, आता ते जगाला माहिती आहे की अज्ञानी आणि अक्षरशून्य शिवाजी हे शब्द फुलेंनी वापरले. यावर आक्षेप नोंदवणारा मला आतापर्यंत कोणी भेटला नाही जो सावरकरांवर आक्षेप घेतो, कोणीच भेटला नाही. कोणी ज्या भाषेत सावरकरांवर आक्षेप घेतले जातात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तर एक भ्रम पसरवला जातो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यापुढे स्वराज्य होतं, त्यांनी संविधानाची निर्मिती केली तेव्हा वगैरे वगैरे. सगळ्या मिथकांमध्ये आपण जगतोय. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांची एकेरी नाव घेऊन चिकित्सा करतायत की नवीन मार्ग, तो मार्ग चोखडण्याची शिवाजीची छाती नव्हती. हे आंबेडकरांचं वाक्य आहे. एवढंच काय की जी लोक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदुत्ववादी दाखवण्याचा प्रयत्न करतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मत मांडताना हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र हा शब्द वापरला त्यांनी. याच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा काही संबंध नव्हता असं स्पष्ट मत त्यांनी मांडलेलं आहे. एवढंच काय तर writing and speeches of doctor Babasaheb Ambedkar volume 18 आणि चॅप्टर म्हणजे त्याच्यातला भाग 3, हां, त्याच्यामध्ये तर त्यांनी एक स्पष्ट मत मांडलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो राज्याभिषेक करून घेतला, आता जे राज्याभिषेकावर जे वादंग उठला होता, जे वादळ उठलं होतं आणि गुरुजींवर ज्या पद्धतीनं चिखलफेक झाली, आंबेडकरांनी तर राज्याभिषेक ही संकल्पनाच निकालात लावलेली. त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा मोरोपंत पिंगळेंनी शिवाजी महाराजांना डिवचलंय की बेट्या तू शूद्र असून आमच्या पंक्तीत जेवायला बसतोस, आणि त्याचा राग मनात धरून त्यांनी बाळाजी आवजींना सांगितलं की काहीही कर पण मला यांच्या पंक्तीत मला बसायचं आहे, मला ते सन्मान प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि असं करून त्यांनी मग बनावट वंशावळ हे केली, शिवाजीने बनावट वंशावळ काढून घेतली. अशा या पद्धतीचं सुद्धा लिखाण आहे. म्हणजे स्वराज्य, रयतेचं राज्य वगैरे हे नाही, पण पंक्तीमध्ये जाऊन जेवायचं आहे. आता याच्यामध्ये समस्या अशी आहे की हे वाक्य जर का आंबेडकरांनी किंवा फुलेंनी जर का म्हटली नसती, याही पुढे जाऊन प्रबोधनकार ठाकरेंनी काय म्हटलंय, गागा भट्टाचा हलकटपणा, कोदंडाचा टणत्कार नावाच्या त्यांच्या पुस्तकामध्ये गागा भट्टाचा हलकटपणा, याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बाळाजी आवजी हे राज्याभिषेक करण्यास एवढे हापापलेले होते की ते भिक्षुकशाहीचे दास बनून आता कुत्ते बनले होते. अशा पद्धतीने एकदम भयंकर असे अनुद्गार प्रबोधनकार ठाकरेंनी काढलेले आहेत. मग आता हे महापुरुष जे आहेत हे चुकीचे आहेत का, यांनी महाराजांची चिकित्सा केलेली आहे का? तर याची उत्तर जेव्हा आम्ही समोर मागतो तेव्हा आम्हाला जे रिप्लाय येतात ते अशा पद्धतीचे असतात की ते त्यांच्या दृष्टीने त्यांच्या काळात त्यांनी तसं लिहिलंय, त्याला तशी कारणं होती.
मग हे उत्तर जेव्हा सावरकरांच्या बाबतीत दिलं जातं की सावरकरांनी तर नंतर त्याला स्पष्टीकरण पण दिलंय, सावरकरांसोबत सुखसंवाद या पुस्तकामध्ये त्याचं स्पष्टीकरण सुद्धा आहे, ह्यांचे तर स्पष्टीकरण सुद्धा उपलब्ध नाहीये. तर जे तर्क फुलेंच्या बाबतीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत, प्रबोधनकार ठाकरेंच्या बाबतीत दिले जातात, ते तर्क जेव्हा सावरकरांच्या बाबतीत दिले जातात तेव्हा त्याला मान्यता भेटत नाही. कारण की प्रश्नाला आम्ही प्रतिप्रश्न विचारत नाही, प्रश्नाला आम्ही उत्तर देतो, आम्ही खंडन देतो. जर का प्रतिप्रश्न विचारले तर काय होईल, तर आंबेडकरांची चिकित्सा केली, फुलेंची चिकित्सा केली, प्रबोधनकारांची चिकित्सा केली म्हणून मारहाण होईल, तोंडाला काळं फासलं जाईल, गाढवावरून धिंड काढलं जाईल, गोळी घातल्या जाईल, फाशी शिक्षा दिली जाईल. हो, फाशी शिक्षा सुद्धा बोललेत ना आमचे गृहमंत्री की अशा लोकांना फाशी शिक्षा दिली गेली पाहिजे की जे फुलेंची चिकित्सा करतात. आणि भविष्यात जर का माझ्यासारख्या व्यक्तीला फाशी शिक्षा झाली किंवा कुठलीही यंत्रणेअंतर्गत मला जर का दंड झाला, त्याची भीती माझ्या मनात असते, म्हणून मी कधी प्रतिप्रश्न विचारत नाही. म्हणून सावरकरांचा हा मुद्दा तसाच राहतो. या प्रश्नाला प्रतिप्रश्न आम्ही विचारायला पाहिजे की बाबा इतर लोकांनी केलेली चिकित्सा त्याच्या बाबतीत तुझं काय मत आहे. दुसरा एक विषय असा येतो, म्हणजे याच्यावरून मग एकामेकाची मापं काढत राहायची का? तर मी सांगतो नेहमीप्रमाणे की याच्यावर एकच सोल्युशन आहे की सावरकरांपासून तर प्रत्येक महापुरुषापर्यंत त्यांच्या वाक्यांना घेऊन आता चर्चा चर्वण करून त्याच्यातून वाद निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि ह्यामध्ये सर्व महापुरुषांमध्ये सावरकरांचं नाव सर्वात वरती घेतलं गेलं पाहिजे, कारण की त्यांची सर्वाधिक चिकित्सा केली जाते. न्याय सर्वांसाठी समान आहे तर मग तो खरोखर सर्वांसाठी समान असला पाहिजे. तुमचे महापुरुष मग आमचे महापुरुष, आमचे महापुरुष खूप भारी, तुमचे महापुरुष हलके, असं म्हणून चालणार नाही. कायदा सर्वांसाठी समान आहे का, हा प्रश्न सामान्य लोकांनी विचारणं गरजेचं आहे. खास करून सावरकरवाद्यांनी हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की कायदा खरोखर सर्वांसाठी समान आहे का? आम्ही खरोखर कायद्याच्या भरोशावर बसू शकतो का? किंवा सावरकरांच्या नावावर निवडून येणाऱ्या या पक्षाकडून आम्ही अपेक्षा करू शकतो का की त्यांनी सावरकरांना तो सन्मान मिळवून द्यावा इतर महापुरुषांप्रमाणे, किंवा सावरकरांच्या बाजूने उपद्रव मूल्य किंवा उपद्रव करणारा समाज नसल्यामुळे असं होत असेल आणि जर का त्या समाजाने उपद्रव केला तर त्याला राजाश्रय मिळेल का, जसा इतर झुंडींना राजाश्रय दिला जातो? हा मोठा प्रश्न आपल्या डोळ्यापुढे निर्माण झालेला आहे. या प्रश्नाचं उत्तर कोणीही द्यायला तयार नाही. सावरकरांच्या बाजूने बोलायला एक तर आपल्याला आपलं उपद्रव मूल्य वाढवावं लागेल किंवा सरकारने सावरकरांच्या बाबतीत होणारे आक्षेपार्ह विधान त्याच्यावर स्वतःहून सुमोटो ॲक्शन घेणं गरजेचे आहे. प्रशासनाने, शासनाने सावरकरांना महापुरुष मानणं गरजेचं आहे. दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. सर्वाधिक चिकित्सा सावरकरांची होताना दिसते आणि तेही त्या हंगामी लोकांकडून दिसते की जे इतरांच्या वेळी शेपूट घालून बसलेले असतात. तर प्रश्नाला उत्तर नाही तर प्रश्नाला प्रतिप्रश्न विचारला गेला पाहिजे.
दुसरा सावरकरांवर जो आक्षेप येतो तो भगतसिंग यांच्यासोबत केलेली तुलना, की भगतसिंग हसत हसत फासावर गेले आणि सावरकरांना मात्र त्यांनी मर्सी पिटिशन दिली. मर्सी पिटिशन हा एक स्ट्रॅटेजीचा भाग असतो, हे आपल्याला मान्य आहे का? नसेल तर मी तुम्हाला एक जोक सांगतो की या क्षेत्रामध्ये एकदम सक्रिय होण्याच्या पूर्वी आमचा एक मित्र होता, तो सावरकरांना खूप टीका करायचा मर्सी पिटिशनच्या नावाखाली. आम्ही त्यासोबत एक प्रँक केलं होतं. आम्ही सतत त्याला 3-4 दिवस फोन लावले. पोरगं मुतायचं बाकी राहिलं होतं, एवढासा चेहरा करून बसलो होतं की मला धमकीचे फोन येत आहेत, धमकीचे फोन येत आहेत. खाणं पिणं सुटलं होतं त्याचं. जाग्यावर बसून आपण जे म्हणतो ना, डोळ्याला पट्टी बांधून अर्धा तास जर का अंधाऱ्या खोलीत ठेवलं ना तर सगळे अवकाश जाग्यावर येऊन जाईल. भगतसिंग यांचा उद्देश वेगळा होता, त्यांना फासावरच जायचं होतं, त्यांना ते सिद्धच करायचं होतं. त्यांचं प्रत्येकाच्या जीवनाचं एक ध्येय म्हणजे जसं पियुष मिश्रा यांची मांडणी आहे की भगतसिंग का ग्रेट आहे, because he designed his death. त्यानं ठरवलं की मी माया असा मरू, ही त्याची ग्रेटनेस आहे, तेही 21व्या वर्षी. तर भगतसिंग एक वेगळं रसायन आहे आणि हे वेगळं रसायन सुद्धा सावरकरांबद्दल बोलताना आदराने बोलतोय, आदराचे उद्गार काढतोय आणि आपण स्वतःला भगतसिंगपेक्षा जास्त हुशार समजतोय. आपण स्वतःला इतकं हुशार समजतोय की आपण भगतसिंग सोबत डायरेक्ट सावरकरांची तुलना करून टाकतो. इतिहासाची आपल्याला माहिती आहे का, हा इथून प्रश्न सुरू होतो. प्रश्न आहे की सावरकरांचे असे कित्येक मुद्दे आहेत की जे तुम्हाला खटकू शकतात, मलाही खटकतात. जसं की सावरकरांचं माऊली ज्ञानोबारायांवरचं स्टेटमेंट, सावरकरांचं आयुर्वेदावरचं स्टेटमेंट. सावरकर आयुर्वेदाच्या विरोधात होते, वेदांच्या वेदमंत्रांच्या पोथी पुराणाच्या सुद्धा विरोधात होते. मी नाहीये. मी कित्येकदा या गोष्टींवर सावरकरांची चिकित्सा केलेली आहे की मी या गोष्टी मान्य करत नाही, मग तरीही मी सावरकरांना का मानतो? तर त्यांचं जाज्वल्य राष्ट्रप्रेम, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची राष्ट्रनिष्ठा, त्यांची सशस्त्र क्रांतीचा मार्ग, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आम्हाला आमच्यासारख्या तरुणांना प्रभावित करतात. आणि हा संपूर्णतः आमचा निर्णय आहे. कुठल्याही महापुरुषाच्या बाबतीत तुम्हाला 100% त्या महापुरुषाशी सहमत असणं आवश्यक नाहीये. गांधी चिकित्सेच्या बाबतीत सुद्धा माझं तेच मत आहे. आज गांधींच्या बाबतीत माझ्यावर बरेच हिंदुत्ववादी खूप नाराज असतात, कारण की मी गांधींची चिकित्सा किंवा गांधी चिकित्सेला तितकं समर्थन करत नाही. मी काय गांधींचा खूप आदर करतो अशातला भाग नाही, पण मी गांधींचा द्वेष करत नाही. आणि गांधी द्वेष हे प्रमाण आहे आमच्या हिंदुत्वाचं. तुम्ही जर का गांधींचा राग करणारे असले तरच तुम्ही हिंदुत्ववादी आहात, पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही गांधींचा द्वेष करू शकत नाही. गांधी आयुर्वेदाचे समर्थक होते, गांधी वेद प्रामाण्य मानणारे होते, गांधी जातीवादाला म्हणजे गांधी आणि सावरकरांचा संवाद जर तुम्ही ऐकला असेल, कुठल्या चित्रपटामध्ये बघितला असेल, तर जाती व्यवस्थेला महात्मा गांधी ही इथली अर्थव्यवस्था म्हणतात, अस्पृश्यता हा माझ्या धर्माचा भाग नाही हे ते ठामपणे सांगतात.
ते आयुर्वेदाचं समर्थन करतात, ते बऱ्याचशा परंपरांचं समर्थन करतात, ते मराठी तारखी सॉरी ते हिंदू तारखीचं, हिंदू तिथीचं समर्थन करतात. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत गांधींच्या की ज्या आजही आपण ॲक्सेप्ट करू शकतो. अखिल भारतीय गोसेवा संघाची स्थापना सुद्धा गांधींनी केली. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत गांधींमधल्या, बऱ्याचशा गोष्टी आहेत सावरकरांमधल्या. हा सिलेक्टिव्ह अप्रोच म्हणजे सावरकरांना खरी श्रद्धांजली काय असेल तर सावरकरांची उपयोगिता, त्यांचा जो उपयोगितावाद आहे की कुठली गोष्ट किती युजफुल आहे आज माझ्यासाठी, त्याचा मी वापर करणे, की आज सध्या परिस्थितीमध्ये प्रॅक्टिकली मला काय आवश्यक आहे त्याचा आयुध म्हणून मी वापर केला पाहिजे माझ्या युद्धासाठी. ही जी मानसिकता आहे ही खरोखर सावरकरांची विचारसरणी आहे. कुठल्याही महापुरुषाच्या विचारांना चिटकून राहून त्या महापुरुषाचं संपूर्ण जशा तसं सगळेच्या सगळे योग्य आहे ही मान्यता पकडून नंदीबैलासारखं चालण्याला सावरकर समर्थन देतात असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे हा एक मुद्दा आहे की कुठल्याही महापुरुषाची जी अतिचिकित्सा आहे, कुठल्याही महापुरुषाबद्दल, म्हणजे जर का मी जेव्हा गांधींबद्दल बोलतो तेव्हा बरेच लोक म्हणतात की गांधींच्या मुस्लिम प्रेमाबद्दल काय, किंवा गांधींनी देशाची फाळणी केली. काही काही लोक सावरकरांवरच देशाच्या फाळणीचं ठपका ठेवतात. तर द्विराष्ट्रवाद किंवा two nation theory, Sir Syed अहमदच्या डोक्यातली ती जी उपज आहे किंवा मुस्लिम लीगची जे हे लेकरू आहे दोन राष्ट्राची निर्मिती, किंवा मुस्लिम लीगच्या विचारातूनच ही गोष्ट निर्माण झाली आहे सगळ्यांना माहिती आहे. गांधींना अशोक चक्र नको होतं तिरंग्यावर, त्या आपल्या याच्यात तुम्हाला स्पष्ट दिसेल बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये, धनंजय कीर यांच्या पुस्तकामध्ये. तर त्या व्यक्तीला चरखा हवा होता. जो व्यक्ती स्वतःच्या आग्रहाने तिरंग्यावर चरखा सुद्धा आणू शकला नाही, त्या व्यक्तीच्या बाबतीत आपण असं म्हणतोय की त्या माणसाने देशाचे दोन तुकडे केले. आमच्या पूर्वजांच्या म्हणजे वैफल्यग्रस्ततेचं किंवा आमच्या पूर्वजांच्या हतबलपणाचं, हेल्पलेसनेसचं खापर आपण त्या गांधींच्या डोक्यावर फोडतोय. आपले पूर्वज तेव्हा काही करू शकले नाही आणि मग काय तर गांधींनी देशाची फाळणी केली. त्याला खूप सारे कारण आहेत, खूप सारे हे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की बाबा गांधींमध्ये मुस्लिम प्रेम होतं का? 100% होतं. अति अहिंसा होती का? हो. ती विनोबा भावेंमध्ये होती, ती साने गुरुजींमध्ये सुद्धा होती. एवढंच तर ते सुभाषचंद्र बोस यांच्यामध्ये पण होतं. मुस्लिम प्रेम हे सुभाषचंद्र बोस यांच्यामध्ये पण होतं. याच्याबद्दल मी एक लेख माझ्या मित्राला पाठवला होता, तो फार चाट पडला होता, आता काय करावं कसं करावं. इतकं हवालदिल व्हायची गरज नाहीये. इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक महापुरुषामध्ये काही ना काही असं दिसेल की जे आजच्या धोरणाला धरून नाहीये, आजच्यासाठी त्याची उपयोगिता शून्य आहे. प्रत्येक महापुरुषाच्या बाबतीत ते होऊ शकतं. त्याच्यामुळे इतकं हवालदिल होऊन चालणार नाहीये. आज राष्ट्रनिर्मितीसाठी, आज राष्ट्र घडवण्यासाठी मला कुठल्या महापुरुषाचा कुठला अंग, कुठली बाजू, कुठला विचार आज मी घेऊ शकतो आणि त्याच्यातून राष्ट्रनिर्मिती होऊ शकते, हे अधिक महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये सावरकर आहेत, त्याच्यामध्ये बोस आहेत, त्याच्यामध्ये गांधी सुद्धा बऱ्याच अंशी आहेत. काही प्रमाणात गांधीला सुद्धा आपल्याला घ्यावं लागेल.
आणि ही गोष्ट ज्याला मान्य नसेल त्याचा इतिहासाचा अभ्यास फार कच्चा आहे, ते मडकं कच्चं आहे असं मी म्हणतो. तर खूप साऱ्या गोष्टींची चिकित्सा होणं गरजेची आहे आणि महापुरुषांची चिकित्सा याच्या बाबतीत शब्दांची मर्यादा असणं गरजेचं आहे. वस्कन अंगावर धावून जाणे, मारायच्या गोष्टी करणे, महापुरुषांचा अतिशय घाणेरड्या भाषेत अपमान करणे, निरंजन सारखे टकले, माफ करा, निरंजन टकलेसारखी माणसं आडनावासारखाच असल्याच्यानं ते लक्ष देत नाही. तर अशी माणसं आहेत या जगामध्ये की जे भाषेची मर्यादा सोडतात, शब्दांची मर्यादा सोडतात, फार वाईट भाषेमध्ये महापुरुषांच्या चिकित्सा करतात. राहुल गांधींसारखे पप्पू आहेत, त्याला स्वतःला किती लोक सिरियसली घेतात हा मोठा प्रश्न आहे. तर अशा लोकांच्या नादाला लागून आपल्या समाजामध्ये ही जी दुफळी माजवण्याचा प्रयत्न केला जातोय, खास करून सावरकरांच्या नावाने. सावरकरांमध्ये राष्ट्रनिष्ठा होती का? तर 100% होती आणि ती या देशाला आवश्यकता, 100% त्या गोष्टीची आवश्यकता या देशाला आहे. हिंदुत्वाच्या बाबतीत तुम्ही संभ्रमित असू शकता की बाबा आम्ही हिंदुत्व या विचारधारेवर चालणार नाही, पण राष्ट्रपुरुष म्हणून या देशासाठी, या स्वातंत्र्यासाठी भांडलेला व्यक्ती म्हणून त्या मर्सी पिटिशनचं सोडून द्यावं, असे तर खूप सारे उदाहरणं इतिहासामध्ये असे पडून आहेत. उगाच एखाद्या गोष्टीला उचलून काहीतरी त्या पराचा कावळा करायचा नाही, हे बघा असं तसं, जसं मी सांगितलं ना, डोळ्याला पट्टी बांधून गोल गोल फिरून जर का सोडून दिला ना तर पाणी पाणी करतोय जीव, आणि तो सुद्धा इथं बसून सावरकरांवरती ते टिप्पण्या करायला लागतोय. काय हे फुकटात भेटलेल्या गोष्टी आहेत, स्वातंत्र्य फुकटात भेटले म्हणून आम्हाला ह्या गप्पा सुचतात. यांच्या काय बहादुरी आहेत आणि यांच्या काय छात्या आहेत हे आम्हाला माहिती. ब्राह्मण सोडून इतर कोणाच्या व्यक्तीवर बोलताना सुद्धा यांच्या लेखण्या थरथरतात, त्यांची बोटं थरथरायला लागतात आणि हे आम्हाला शिकवतात की सावरकर. तर हा भाग नाही आहे. भाग हा आहे की सरकारने या गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं आहे, जनतेने सुज्ञ होणं गरजेचं आहे. हा वाद आपल्याला मिटवायचा आहे. माझ्या महापुरुष तुझा महापुरुष आणि आमचा फार भारी आणि तुझा फार हलका, ही जी वृत्ती आहे, ही जी झुंडशाही आहे, आमच्या महापुरुषाला मानावंच लागेल, ते चिकित्सा केली तर याद राख आम्ही घरात घुसून मारू, आता आम्ही इतके आणि तेव्हा तितके होतो, 500 होतो तो कापून टाकला आणि आता असं करून टाकू, ही जी वृत्ती आहे या वृत्तीला सरकार कुठेतरी खतपाणी घालतंय का? किंवा त्याला फक्त गव्हर्नमेंटला किंवा गव्हर्नमेंटच्या ह्या ज्या चेलेचपाट्यांना केवळ फक्त इलेक्शनच्या वेळेतच सावरकर आठवतायत का? आणि सावरकरांना मांडताना आम्ही केवळ सावरकरांचा सुधारणावादी सावरकर हे एकच चॅप्टर घेऊन चाललोय का? सावरकरांना मांडताना आम्हाला गांधी वाईट आणि आंबेडकर श्रेष्ठ ह्या दोन कुबड्यांची का आवश्यकता लागते? हा सावरकरवाद्यांनी सुद्धा स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. एक स्वतंत्र स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि ते मांडत असताना त्यांच्यात राष्ट्रनिष्ठेपासून तर त्यांचं ते सगळ्याच ज्या उपयोगितावाद, विज्ञाननिष्ठता या सगळ्या गोष्टींवर स्वतंत्र तासा तासा भरायची व्याख्यानं होऊ शकतात, पण प्रत्येक वेळी आम्हाला तिथे त्या दोन महापुरुषांचा आधार घ्यावाच लागणार आहे का? केवळ सावरकरांची धर्मचिकित्साच आम्हाला समाजामध्ये रुजवायची आहे का?
त्यांनी केलेलं समानतेसाठीचं कार्यच आम्हाला सांगायचं आहे का लोकांना, की ते सैनिकीकरण, हिंदूकरण त्या गोष्टीसुद्धा आम्हाला डोक्यात घ्यायच्या आहेत? प्रेयसीच्या केसांमधून फिरणारी बोटं बंदुकीच्या चापावरून फिरायला लागली ती तेव्हा ह्या गोष्टी आम्हाला ध्यानात घ्यायच्या आहेत का? हा प्रश्न सावरकरवाद्यांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. प्रखर राष्ट्रनिष्ठा, प्रखर देशभक्ती, या देशासाठी मरण्या मारण्याची, म्हणजे देहापासून देवापर्यंत जाण्याच्या मार्गामध्ये हा जो देश लागतो, या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो, हा विचार मी समाजात रुजवू शकतोय का सावरकरांच्या नावाने? हा प्रश्न सावरकरवाद्यांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. नाहीतर मग तर फापट पसारा करण्यासाठी तर आपल्याकडे खूप काही आहे. एक ना धड भाराभर चिंध्या. नेमके आणि मोजके सावरकर, आज उपयोगात असलेले सावरकर आम्ही मांडू शकतोय का, समाजापर्यंत पोहोचू शकतोय का, हा खरा प्रश्न आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.